श्री स्वामी समर्थ. आपल्या घरातील लहान मुलांचे कौतुक आपण नेहमीच करत असतो आणि लहान मुलांच्या कौतुकाचा सोहळा म्हणजे बोरन्हान. मकर संक्रांत हा सण जेव्हा येत असतो तर त्यावेळेला तो सण जेवढा सौभाग्यवतींसाठी, नवविवाहितांसाठी खास असतो तेवढाच तो लहान मुलांसाठी सुद्धा स्पेशल असतो. कारण या मकर संक्रांतीच्या निमित्ताने मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत लहान मुलांचे बोरन्हान हे केले जाते. हे बोरन्हान आपण कसे करायचे आहे, किती वर्षापर्यंत आपण हे बोरन्हान करू शकतो, त्याचप्रमाणे कोणत्या दिवशी हे बोरन्हान चुकूनही करू नये, हळदी कुंकू आणि बोरन्हान आपण एकाच दिवशी करू शकतो का, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. नवविवाहित जोडप्यासाठी जेवढी पहिली संक्रांत महत्त्वाची असते तेवढीच ती लहान बाळांसाठी सुद्धा खास असते. ज्या दिवशी आपल्याला लहान मुलांचे बोरन्हान करायचे आहे तर त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. दरवाजाला आपण तोरण लावू शकतो, रेडीमेड तोरण लावू शकतो किंवा आंब्याच्या पानाचं तोरण लावू शकतो. त्यानंतर आपल्याला दारामध्ये छान अशी रांगोळी काढायची आहे आणि ज्या ठिकाणी आपण बोरन्हान करणार आहोत तर त्या ठिकाणी छान असं डेकोरेशनसुद्धा आपल्याला करायचं आहे. मूल जन्माला आल्यानंतर पहिल्या संक्रांतीला लहान मुलांना बोरन्हान घातले जाते. शिशुसंस्कार म्हणून लहान मुलांना बोरन्हान हे घातले जाते. लहान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी बोरन्हान घालण्याची ही पद्धत पारंपरिक आहे, परंतु पारंपरिक प्रथेपेक्षा सुद्धा यामागे शास्त्र आहे आणि ते शास्त्र म्हणजे या कालावधीमध्ये वातावरणामध्ये अनेक बदल होत असतात आणि या बदलत्या ऋतूची बाधा आपल्या बाळाला होऊ नये म्हणून हे बोरन्हान घातले जाते. आता हे बोरन्हान जे आहे तर ते किती वर्षापर्यंत घालावे, म्हणजे किती वर्षाच्या मुलाला आपण हे बोरन्हान घालू शकतो, तर आपल्याला हे बोरन्हान हे 5 वर्षापर्यंत करायचे असते. म्हणजे 1 वर्षाचं बाळ असेल किंवा 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्षाचं मूल असेल तरी आपण बोरन्हान करू शकतो. आणि अगदी आपण कौतुक म्हणून 6 वर्ष, 7 वर्षाच्या मुलाचे सुद्धा बोरन्हान जे आहे तर ते करू शकतो. परंतु बोरन्हान जे आहे तर ते शक्यतो 5 वर्षापर्यंतच्या मुलाचे किंवा मुलीचे केले जाते. आता आपण हे बोरन्हान जेव्हा करत असतो तर त्यावेळेला आपल्या बाळाला आपण बोरन्हानसाठी दागिने जे आहेत तर ते सुद्धा बनवून घ्यायचे आहेत. मग यामध्ये मुकुट असेल जो डोक्यावरती घातला जातो, मुकुट किंवा टोपी, आणि हे जे दागिने आहेत तर ते हलव्याचे दागिने बनवले जातात. ज्याप्रमाणे नववधूसाठी हलव्याचे दागिने बनवले जातात त्याचप्रमाणे आपण आपल्या लहान बाळासाठी सुद्धा हे दागिने बनवायचे आहेत. आता डोक्यावरती घालण्यासाठी मुकुट, त्यानंतर गळ्यामध्ये आपण हार जो आहे तर तो आपल्या मुलासाठी बनवून घ्यायचा आहे. दंडावर घालण्यासाठी बाजूबंद, हाताच्या मनगटावरती घालण्यासाठी हातफूल, त्याचप्रमाणे कानातले, अंगठी असेल किंवा कमरपट्टा असेल, मुली जर असतील तर पंजन, तर असं हे जे बोरनांचे दागिने आहेत तर ते आपल्याला या बोरन्हान करण्यासाठी लागणार आहेत. तर हे सर्व दागिनेसुद्धा आपल्याला लागणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्या लहान मुलासाठी आपल्याला काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते सुद्धा आणायचे आहेत. मुलीसाठी आपण फ्रॉक आणू शकतो आणि जर मुलगा असेल तर त्यासाठी आपण काळा कुर्ता जो आहे तर तो आणू शकतो. आता ज्या दिवशी आपल्याला हे बोरन्हान करायचं आहे तर त्या दिवशी आपले नातेवाईक असतील, आप्तेष्ट असतील, मित्रपरिवार असेल किंवा शेजारी असतील, ज्यांना आपल्याला बोलावणे शक्य आहे तर त्यांना बोलावायचं आहे. त्यानंतर आपल्याला ज्या वेळेमध्ये बोरन्हान करायचं आहे आणि बोलावलेली सर्व मंडळी आपल्या घरी आल्यानंतर आपल्याला एखादी चटई किंवा एखादं छान कापड जे आहे तर ते अंतरायचं आहे. ज्या ठिकाणी आपण बोरनांचं डेकोरेशन केलेलं आहे तर त्या ठिकाणी आपल्याला ही चटई अंतरायची आहे. त्यावरती आपल्याला पाट ठेवायचा आहे आणि त्यावरती आपली मुलगी असेल किंवा मुलगा असेल तर त्याला आपल्याला बसवायचं आहे. त्याला अगोदरच आपल्याला कपडे आणि जे हलव्याचे दागिने आहेत तर ते घालून घ्यायचे आहेत आणि त्या पाटावरती बसवायचं आहे. त्यानंतर ज्या महिला बोरनांसाठी आलेल्या आहेत तर त्यांनी त्या बाळाचं सर्वप्रथम औक्षण करायचं आहे. आता औक्षण करत असताना त्या औक्षणाच्या ताटामध्ये हळद, कुंकू, निरंजन, सुपारी, सोने, अक्षता, कापूस तर ह्या ज्या औक्षणाच्या सर्व वस्तू आहेत तर ह्या सर्व वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत आणि बाळाचं औक्षण करायचं आहे. आणि त्यानंतर त्या बाळाला आपल्याला बोरन्हान घालायचं आहे. म्हणजेच काय तर बोर, उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, बत्ताशे, हरभरे, मुरमुरे, हलवा, तिळाच्या रेवड्या, फुटाणे तर असं सर्व साहित्य एकत्र करून हे बाळाच्या डोक्यावरून ओतले जाते. आणि अलीकडे यामध्ये बिस्किट, गोळ्या, चॉकलेट, पैशाची नाणी तर अशासुद्धा वस्तूंचा समावेश केला जातो. तर हे झालं आपलं बोरनांचं साहित्य आणि याने हे बोरन्हान जे आहे तर ते लहान बाळांना घातले जाते. आणि बोरन्हान घातल्यानंतर लहान मुले जी आहेत म्हणजे आपण ज्यांना ज्यांना बोलावतो तर त्यांच्यासोबत लहान मुले जी आहेत तर ती सुद्धा येतात आणि आपल्या आजूबाजूच्या लहान मुलांना सुद्धा आपण बोलावू शकतो. तर ही सर्व लहान मुले जे बोरनांचं साहित्य आहे तर त्या गोष्टी वेचून खातात. आपलं जे बाळ आहे तर ते सुद्धा त्या गोष्टी ज्या आहेत तर ते वेचून खात असतं. यामुळे काय होतं तर वातावरणासाठी जुळवून घ्यायला मिळणारी उष्णता ही या पदार्थांमधून मिळते आणि आपल्या बाळाचे शरीर, त्याचप्रमाणे जी इतर लहान मुले आहेत तर त्यांचे शरीरसुद्धा निरोगी आणि सदृढ राहते. थंडीच्या दिवसामध्ये हे पदार्थ खाल्ल्याने शरीरामध्ये उष्णता निर्माण होते आणि बदलत्या ऋतुमानाशी जुळवून घेत आरोग्य राखण्याचा हा एक प्रयत्न असतो आणि म्हणून हे बोरन्हान जे आहे तर ते केले जाते. ज्याप्रमाणे आपण हळदी कुंकू करतो, तिळगुळ समारंभ करतो, त्याचप्रमाणे बोरन्हानसुद्धा केले जाते आणि याच्या माध्यमातून नात्यामध्ये सुद्धा गोडवा जो आहे तर तो कायम राहतो. तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणत तिळगुळ दिला जातो. घरी ज्या महिला आलेल्या आहेत तर त्यांना हळदी कुंकू लावले जाते आणि त्यांनासुद्धा भेटवस्तू स्वरूपामध्ये वाण दिले जाते. लहान जी मुले आलेली आहेत तर त्यांनासुद्धा आपण खाऊ देऊ शकतो. आता आपण हळदी कुंकू आणि बोरन्हान जे आहे तर ते एकाच दिवशी करू शकतो का? तर जर आपल्याला शक्य असेल तर आपण हळदी कुंकू आणि बोरन्हान हे एकाच दिवशी करू शकतो आणि सेपरेट सेपरेट दिवशी केले तरी काहीही हरकत नाही. मकर संक्रांतीपर्यंत, रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू किंवा बोरन्हान करू शकतो, परंतु किंक्रांतीच्या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी मात्र बोरन्हान किंवा हळदी कुंकू करू नये. त्याचप्रमाणे आपल्याला सुतक असेल, मासिक धर्म असेल तर अशा दिवसांमध्ये सुद्धा बोरन्हान किंवा जे हळदी कुंकू आपण करत असतो तर ते करू नये आणि इतर दिवशी रथसप्तमीपर्यंत आपण हे बोरन्हान किंवा हळदी कुंकू करू शकतो. अगदी आपल्याला रथसप्तमीपर्यंत काही कारणाने शक्य झालं नाही तर रथसप्तमीच्या दिवशीसुद्धा आपण हे बोरन्हान करू शकतो. रथसप्तमी हा लहान मुलांचे बोरन्हान करण्याचा शेवटचा दिवस आहे.
बोरन्हानामध्ये जर आपण नाण्यांचा वापर केला तर बोरन्हान घातल्याबरोबर आपल्याला सर्व नाणी वेचून काढायची आहेत. आपली मुले नाणी जी आहेत तर ती तोंडात घालणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. अन्यथा जरी आपण बोरन्हानसाठी नाण्यांचा वापर नाही केला तरीसुद्धा चालेल.